काय कुणाची? येऊन डबा उघडून भाजी खाऊन छान आहे का? कोरडीच भाजी होय. तांदूळच्याची भाजी खातोय हो. आवर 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 आवर.
झालं.
थांब, इकडं उजेड येतोय लय. तुझा जरा जास्त प्रकाश पडलाय त्यामुळं इकडून येतो. झालं नाटकं करून झाली घड्याळ आणि कानातलं.
ती माझ्या लेकीने आणलेलं कानातले
अयो
आणि ही घड्याळ पण माझ्या पप्पांनी आणलेले मला बड्डेला.
कधी?
माझा वाढदिवस होता त्यावेळेस.
घड्याळ आणली 10व्या महिन्यात. तुझा बड्डे झाला 9व्या महिन्यात. बस की किती नटते, जा की आता.
चालली कुरिअरला.
जा जा पळ. तिची
ठीक आहे आता. हो का अशीच अशीच मग दीदी लगेच माझ्या मागं मागं.
स्कार्फ बी का?
हा.
स्कार्फ बी आमचंच का?
तुमचं हे काय निघाले आता?
अगं काय कवाशी निघतोय फार.
पाऊस आला काय?
भाजी नानी मी आले बरं का मगाशी.
भाजी होय.
भाजी हा हा सांडगं आणि सांडगं करत करत त्याच्यावर नेट टाकतायत का तर त्याच्यावर माशांत बसून आहेत.
खाली ती आतमध्ये ठेवून तोच चालू बाळा.
अशा वरती मासे बसतात ना म्हणून ह्यांनी आणि ओलंच सांडगं करायचं चाललेत. आपलं करता करताच त्याच्यावर नेट टाकली.
ऑर्डरीच तेवढ्या पडत्या सांडग्याच्या, तर आम्ही करू काय? पावसाळा अक्षरशः बाहेर पाऊस चाललाय ना, आम्ही करतोय सांडगं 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 सांडगं.
पुरत नाहीत पण तरी आपलं थोडं थोडं.
तिकीट का नाही ठेवलं पाहिजे?
आणि इथं खजूर आहे ना खारीक, ती थोडीशी ओली आहे, मग ती नीट करून वाळायला ठेवली सुकायला.
काय बरे, हे तिकीट का नाही ठेवलं?
अगं चावी नाही ना तिथं, त्यामुळे ठेवली आहे.
चावी कुठली? कुठे चावी? चालली पार्सलला, कुरिअरला. आता डिंकाचे लाडू ज्या ज्या ताईसाहेबांचे अजून राहिलेत ना, आता ते पुरलं नाही त्यांचं, उद्या उद्या.
बरं. आणि आता गाडी तुम्ही काय नवीन घेतली का? काहींना प्रश्न पडेल.
नाही, आमची गाडीचा घोटाळा झालाय ना.
आपली सर्व्हिसिंगला मग मावशीची आणली आहे.
चावी कुठली आहे?
जाताना घरी येताना ते मावशीला गाडी देऊन ये, त्यांना लागन.
बर, मग आणखी चावी आता.